नमस्कार. आपण नोकरीत असो वा सेवानिवृत्त, आपल्या दोघांकरता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमधील शब्द न शब्द आणि वाक्य न वाक्य तुम्हा सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहेत आणि उपयोगी ठरणारे आहेत. जास्त लांबीचे व्हिडिओ शक्यतो लोक पाहत नाहीत, ते टाळतात. म्हणून जास्त वेळ न घेता आणि मोजके महत्त्वाचे मुद्दे घेऊनच हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा सेवेकरांकरता आहे. जे सेवेत आहे आणि जे सेवानिवृत्त झालेले आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय महत्त्वाचा आहे. ऐका तर मग, नोकरीनंतरचे आयुष्य म्हणजे स्वल्पविराम फक्त. काय? फक्त स्वल्पविराम. निवृत्ती, रिटायरमेंट, पेन्शन हा आयुष्याचा पूर्णविराम नाही. आपल्यापैकी जवळपास सर्वांनाच स्वल्पविराम आणि पूर्णविराम हे माहीत असणार, त्यामुळे हे शब्द या ठिकाणी वापरले. रिटायरमेंट झाल्यानंतर आपण ज्येष्ठ नागरिकांनी यंग सिनियर्स म्हणून धमाल करायची. मी थकलोय असं अजिबात म्हणायचं नाही. सेवानिवृत्ती हा आपल्या आयुष्यातला एक नवीन टप्पा आणि येथेच स्वतः शोध घेण्याची प्रक्रिया सुरू करायची. या आनंदाचा शोध घेत घेत मार्गक्रमण करणे हेच खरे निवृत्तीनंतरचे कार्य. एकदा का आनंदाचा ठेवा सापडला की निवृत्तीचा अर्थ मात्र आपल्याला व्यवस्थित समजायला लागतो. काही लोकांच्या हातामध्ये निवृत्तीनंतर कमी पैसा येतो, काहीच्या हातामध्ये जास्तीचा पैसा येतो. हे जरी खरे असले परंतु आता जे काही रिटायरमेंट होत आहेत त्या लोकांच्या हातामध्ये चांगलापैकी पैसा येतो आणि आता पूर्वीसारखे एकत्र कुटुंब पद्धती राहिली नाहीत. कुटुंबातील संख्या जी आहे, सदस्यांची संख्या ती आता खूप मर्यादित होत चालली आहे. विभक्त विभक्त कुटुंब पद्धती होत चालली. त्यामुळे अगोदरच्या काळात एकत्र कुटुंब असल्याने जबाबदाऱ्या खूप असायच्या, पण आता तसे वातावरण राहिले नाही. कुटुंब तर खूप लहान झाली आणि निवृत्तीचे वय ठरलेलेच असते. निवृत्त होणारी व्यक्ती आपल्या निवृत्तीनंतरचा काळ कसा घालवायचा याचा विचार अगोदरच करून ठेवतात. म्हणूनच म्हणतात की आजचे निवृत्तीनंतरचे जीवन पूर्वी इतके करून राहिलेले नाही. नाही की नाही? हा, आता आपण जे आहेत आपल्या स्वतःला निवृत्त किंवा ज्येष्ठ समजायचं नाही, तर यंग सिनियर्स म्हणून समजायचं. आणि आपण म्हातारपणाकडे झुकलो आहोत ही आपल्यातली जाणीव कमी झाली पाहिजे. साठी नंतरचे येणारे तारुण्य उपभोगायचे. <laughs> तसं जर पाहायला गेलं, खरं जर पाहिलं तर तारुण्यामध्ये आपण जसे होतो, जसे राहत होतो, जशा कृती करू शकत होतो त्या आता तर शक्य नाही, कारण आपली रोगप्रतिकारक शक्ती, शरीराची ताकद कमी झालेली आहे आणि त्यासारखी आपल्याकडून शक्य नाही. म्हणून हे आपण आपल्याला योग्य जीवन जगण्याचा प्रयत्न करायचा. आणि जरी समजा आपण थकलो आहोत, ही जरी गोष्ट खरी असली तरी पण आरोग्याची योग्य काळजी घेत त्या रिटायरमेंटला जीवनातील त्रासदायक काळ न मानता त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलून टाकला पाहिजे. एकंदर पाहता निवृत्तीनंतरचा विचार निवृत्तीपूर्वीच केलेले बरा. जेव्हा मनुष्य रोजच्या कामात मग्न असतो, खूप धावपळ होत असते, तेव्हा त्याला विश्रांती हवी असते. पण ज्यावेळेस सक्तीची विश्रांती समोर येते, म्हणजे ही रिटायरमेंट ज्यावेळेस समोर होते, तेव्हाच नेमकी माणसाची धामल आणि त्याच वेळेस नेमकी आपली धांदल उडते. निवृत्ती म्हणजे नोकरी व्यवसायातून निवृत्ती, जीवनातून नव्हे. आयुष्याला पूर्ण विराम नसून स्वल्प विराम असतो, कारण अजून बरेच आपले आयुष्य बाकी असते. जरी किती आयुष्य बाकी आहे हे आपल्याला माहीत नसले तरी आपले आयुष्य बाकी आहे एवढं मात्र नक्की. आपण जर आपल्या आजूबाजूला बघितलं तर लक्षात येते की आता निवृत्त लोक क्रियाशील असतात, त्यांच्यात शारीरिक मानसिक क्षमताही असते. खूप जण आपली राहिलेली इच्छा आणि छंद पूर्ण करताना दिसतात. अनेक ज्येष्ठ नागरिकांना आयुष्याची संध्याकाळ इष्ट आप्तेष्ट मित्रमंडळी यांच्या सोबतीने सुखावह व्हावी एवढीच अपेक्षा असते. त्यासाठी ते मॉर्निंग वॉकला जातात, त्यांचे ग्रुप तयार करतात, व्हॉट्सअपचे ग्रुप पण तयार करतात, गप्पा मारतात, ज्येष्ठ नागरिक संघात जातात, त्यात होणारे विविध कार्यक्रम, स्पर्धा, सहली यांचा आस्वाद घेतात. सकस आहार घेऊन नियमित व्यायाम करून स्वतःचे आरोग्य सांभाळून, जर आपल्या काही गोळ्या औषधं असतील तर त्या वेळेवर घेऊन आपले जीवन सुखात घालविण्याचा प्रयत्न करतात. तसेच तुम्ही सुद्धा आपले स्वतःचे जीवन सुखात घालविण्याचा प्रयत्न करा. दुसरे असे की आपल्या मुलाबाळांच्या जीवन पद्धतीशी जुळवून घेतात. आपल्या नातवंडांमध्ये डावे उजवे करणे, गरज नसतानाही घरातल्या प्रत्येक गोष्टीत नाक खुपसिणे, उठसूट सल्ले देणे, नातवंडांच्या प्रत्येक कृतीला नाक मुरडणे या गोष्टी मात्र आपण टाळल्या पाहिजे. असे समजा आता हे तर मी सांगितलं, परंतु असे असले तरी बरेच जणांचे पूर्वनियोजन नसल्याने काही ज्येष्ठांना निवृत्तीनंतर काय करायचे तेच समजत नाही. एखाद्या त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर एखादा दगड जर उतारावरून सोडला तर तो जसा वाट फुटेल तिकडे जातो तशी त्यांची अवस्था होती. दिवस त्यांना खायला उठतो. एकटेपणामुळे लोक नैराश्यग्रस्त होतात. आयुष्य धकाधकीत गेलेले असते. सतत कार्यमग्न राहण्याची शरीराला मनाला सवय झालेली असते. त्यामुळे काही जण नोकरीतूनच नाही तर आयुष्यातून निवृत्त झाल्यासारखे वाटतात.
पण ही त्यांची शारीरिक बाब नसते, तर अशी माणसे शरीराआधीच मनाने निवृत्त होतात. त्यासाठी छोटेसे का होईना पण नवीन काहीतरी शिकण्याचा ध्यास ठेवला तर मन तरुण राहते. तरुण पिढीशी नातेसंबंध चांगले कसे राहतील त्याकडे लक्ष द्यायला हवे. भौतिक गोष्टीतून मन आपण काढून घ्यायचंय, हा माझा वैयक्तिक सल्ला राहील. काहींना निवृत्त झाल्याक्षणी समाजातील आपले स्थान अचानक कोणीतरी काढून घेतले आहे, आपण दुय्यम आहोत असे वाटू लागते. या होणाऱ्या बदलाची रिटायरमेंट व्हायच्या अगोदरच ही तयारी करायला पाहिजे, तरच निवृत्तीनंतरचे वर्ष प्रत्येकाच्या आयुष्याचा सुवर्णकाळ बनू शकेल. नोकरीच्या खुर्चीशिवाय आपले स्वतःचे अस्तित्व निर्माण करू शकतात. स्वतःचा आत्मसन्मान, सुख, आरोग्य आणि स्वतःचे अस्तित्व सारे अबाधित ठेवण्यासाठी निवृत्तीनंतर स्वतःला सक्षम ठेवणे गरजेचे आहे. या ठिकाणी जाता जाता हेच सांगेल की मी स्वतःही एक ज्येष्ठ नागरिक आहे, सेवानिवृत्तही आहे आणि सेवानिवृत्तीनंतर मला आजूबाजूला निरीक्षण करण्याची सवय लागलेली होती आणि त्यातूनच थोडाफार अभ्यास करून, काही वाचन करून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ सेवानिवृत्तांकरता तर आहेच आहे, शिवाय जे अजूनही सेवेत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा उपयोगी ठरणार आहे. तर आपणास हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आवडल्यास प्रत्येक सेवेकऱ्यापर्यंत फॉरवर्ड करा. मी देखील माझ्या आरोग्याची काळजी घेतो, आपणही आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आनंदी राहा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.